दादू, गुड मॉर्निंग म्हण लवकर. गुड मॉर्निंग म्हण. हा बघा अद्विक, अद्विकचा पाय मोडलेला आहे, म्हणजे मुरकलेला आहे. त्याच्या पायाला मोच आलेली आहे. हे बघा कसा सुजलेला आहे. नाही तो आता 2 दिवस झाले ना चालू शकत, ना फिरू शकत, ना उभा राहू शकत, ना काहीच करू शकत. नुसता बेडवरच्या बेडवर राहते बिचारा पडून. आणि इच्छा इथं हातपाय हे करत जाते. हॅलो मन, हॅलो. बघा, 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 याला काही दिलं नाही का, कसा हे करते बघा. याने खाऊ पण सांडून टाकला इथे एवढा सारा. याला शेव दिली होती, थोडासा चिवडा दिला होता आणि थोडीशी बुंदी दिली होती आणि थोडी पापडी दिली आणि बंद सांडून टाकलं. फिंगर दिले ते खाऊन टाकले. हा त्या दिवशी काय झालं, हा माझा दादू बाहेर खेळता खेळता पडून गेला. त्याच्या पायाला मोच आलेली आहे. हा बघा किती सुजलेला आहे त्याचा पाय. बिचारा ना जाऊ शकत ना चालू शकत. हा कसा मारते मला बघा, कसा पाय उचलून मारायला करते. आणि हिच्यामुळे त्या दिवशी पडला. हे चांगली बस. हाय कर.
हाय.
Good morning म्हण.
Good morning.
तू का खाऊन राहिली?
बुंदा.
बिंड्या. शाळेत काऊन नाही गेली आज?
सुट्ट्या.
कशाची?
जिप.
काय?
जीप.
ईद. दीप नाही, ईद.
ईद.
तू कोणत्या शाळेत आहे?
New Convent Thakarghat.
कोणत्या क्लासमध्ये आहे?
सेकंड.
सेकंडमध्ये आहे का? तुझ्या क्लास टीचरचं नाव काय आहे? क्लास टीचरचं नाव?
पटले टीचर.
पटले टीचर. आणि ह्या का म्हणते? काय म्हणते बाबू? हे बघा, हे आली खेबडी बाई. पाठ दाखवून राहिली आम्हाला. हा बाबू, बोल, बोल, बोल की तू बोल. तुझ्या पायाला का लागलं? आ? पाय वा फुगू, फुगू पाय कसा लाग भरला.
बाबू राग भरला. दादू, बाबू, हे का म्हणते आम्हाला ठेवणं म्हणते, निश्चित बनवते म्हणते. बा, कशी तोंड लपून राहिली लाजारू बाई. हे माझी आरू, ही माझी बहीण. हे बघा. बाबू, पैसे घेतले मा? कुठे जात आहे? कुठे चालला पैसे घेऊन? सांग, सांग, कुठे चालला बाबू? तुला चालता येत नाही, तू तर लंगडा आहे. लंगडी बाई, अशी खालते मग पाय, अशी लंबी करायला लागते पाय. बघा, याला लागला आहे दुकानात जासाठी, दुकानासाठी फुगलेला आहे माझा बाबू. दादू, कुठे जाते मा? सांग, सांग लवकर. हा काही सांगत नाही, हा काही बोलत नाही, हा फुगलेला आहे आता. आता तुम्हीच सांगा, याच्या पायाला काय लावू, कोणतं तेल लावायचं, काय नाही. याचा पाय खूपच सुजलेला आहे, हा चालू नाही शकत, काही नाही.
कमेंट बॉक्समध्ये सांगा.
तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा, याच्या पायाला काय लावायचं, काय करायला पाहिजे. नुसता रडू रडू याचे डोळे सुजलेले आहे. बघा बरं, याचे डोळे सुजलेले आहे. नुसता रडते, नुसता रडते. दुखत असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर बाय.
बाय.
बाय कर दादू, बाय बाय कर, बाय करून द्या, बाय बाय.
बाय.
काहीच नाही करत.